जत तालुक्याच्या पूर्व भागात आणि विशेषतः संख जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती आहे. दुष्काळाकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याची टीका भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील यांनी केली. पाटील म्हणाले की पूर्व भागाकडे नेहमीच लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे. टँकरचे साधे निकष बदलता आले नाहीत. टँकर देताना 2011ची लोकसंख्या गृहीत धरण्यात आली आहे. माणसी 20 लिटर पाणी दिलं जातं, खेपा वेळेवर पडत नाहीत. टँकरचे कालबाह्य निकष बदलण्यासाठी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केलाय. लवकरच त्यात सुधारणा होईल. संख गावचे उपसरपंच सुभाष पाटील हे निष्क्रिय उपसरपंच आहेत. दुष्काळाच्या बाबतीत त्यांनी संख गावासाठी कोणतेही ठोस उपाययोजना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मांडलेली नाही. उपसरपंचांचे ग्रामपंचायतीकडे विशेष लक्ष नाही. कोणत्या तरी पर्यटनाला आल्यासारखे ते ग्रामपंचायतीला येत असतात. टँकर देत असताना जनावरांच्या पाण्याचा विचार करण्यात आला नाहीये. परिसरात लाखो पाळीव जनावर आहेत. चारा व पिण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. संख गावास अत्यंत अपुरा पाणी पुरवठा होतोय. ग्रामपंचायतीकडून नळपाणी व टँकरचं योग्य नियोजन होत नाही. गावात भीषण टंचाई असताना ग्रामपंचायतीचं लक्ष नाहीये. जादा टँकर दिले जात नाहीत. वाड्या वस्त्यांवर आठवड्यातून एकदाच पाणी दिलं जातं. तेथील जनतेचे हाल होत आहेत. प्रशासनाने टँकरचा कोटा वाढवून द्यावा, तसंच जनावरांना स्वतंत्रपणे टँकर द्यावेत, अशी मागणी विजय पाटील यांनी केली आहे.
टँकरचे साधे निकषसुद्धा बदलता आलेले नाही. टँकर देताना 2011ची लोकसंख्या गृहीत धरून प्रत्येक माणसाला 20 लिटर पाणी दिले जाते, ते पण खेपासुद्धा वेळेवर पडत नाहीत. ह्यासाठी टँकरचे कालबाह्य निकष बदलण्यासाठी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केले आहे. ते पण लवकरात लवकर त्यात सुधारणा होईल. टँकर देताना जनावरांचा पाण्याची विचार करत नाहीत. परिसरात लाखो पाळीव जनावरे आहेत. चारा व पिण्याच्या पाणीसाठी गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. यासाठी सरपंच, उपसरपंच यांनी आतापर्यंत मागणीसुद्धा केलेली नाही जनावरांसाठी पाणीसाठी म्हणा. लोकांस एवढं 20 लिटर जर होत असेल तर संखचे गावचे टोटल लोकसंख्या किती आहे? 2011चे धरले तरी सुद्धा 7-7,500 आहे. मग आतापर्यंत 2024 पर्यंत बघितलं तर 10,000 आसपास होईल. मग एवढं लोकसंख्यांना पाणी किती लागते? एवढं टँकरची मागणी उपसरपंचांनी केलेली आहे का? ते पाठपुरावा केलेला आहे का? यासाठी सरपंचांचं अजिबात ग्रामपंचायत लक्ष नाही. मी काल जाऊन वाडी वस्ती सगळीकडे जाऊन चौकशी केलो. मला त्या चौकशीत असं सांगितलं की 8 दिवसाला 9 दिवसाला पाणी येतो इथं.
आणि रोज 1,41,000 पाणी येतंय, ते जातंय कुठं? जर 9 दिवसाला एक टँकर जर मिळत असेल, फक्त ते पण 3 वाडी वस्तीला चालू आहे टँकर, बाकी ठिकाणी कुठं पण चालू नाही, तर बाकी पाणी कुठं जातोय, कुठं चाललंय हे जरा चौकशी व्हायला पाहिजे. यासाठी प्रशासनाने टँकरचे कोटा वाढवून द्यावा, तसेच जनावरांचा स्वतंत्रपणे टँकर द्यावे, असं माझं मागणी आहे.